नमस्कार मंडळी, मी अभिजित आता उभा आहे संत ज्ञानेश्वर महाराज संजीवनी समाधी मंदिर अर्थात इंद्रायणीच्या तीरी. या इंद्रायणीच्या तीरी रात्रीचे बघा आता 10 वाजून गेलेत आणि सगळ्या बाजूनी जो नाद घुमतोय, जो आवाज येतोय ना, तो पखवाजाचा आहे. पखवाजावर चिमुकल्यांचे हात पडतायत आणि हा जो त्यांचा रियाज आहे तो रियाज करण्याचा टाइम असतो. म्हणजे अगदी तुम्ही इंद्रायणीच्या काठावर जिथं जिथं पाहाल, जिथं जिथं नजर जाते तिथं तिथं हे चिमुकले वारकरी, चिमुकले शिक्षण घेणारे हे सगळे विद्यार्थी आहेत. ते पखवाज त्यांचा जो अभ्यासक्रम असतो, जो दिनचर्या असते, त्याचा सगळा हा चालू असतो त्यांचा रियाज. आता तिथं काही आहेत चिमुकले, त्यांच्याकडे मी जाणार आहे. आणि दोन जे मित्रा, mauli कुठले तुम्ही?
जालना.
जालन्याचे. mauli तुम्ही कुठले?
संभाजीनगर.
संभाजीनगरचे. आणि कुठे शिकतायत?
आळंदी.
कुठल्या गुरुकुल?
शांतीब्रह्म वारकरी.
तुम्ही?
शांती ब्रह्म वारकरी शिक्षण संस्था.
अच्छा, आणि कितवीला आहे?
आठवी.
आणि तुम्ही mauli?
सातवी.
सातवीला. किती वर्षापासून शिकताय?
दुसरं वर्ष चालू.
दुसरं वर्ष चालू आहे. आणि तुमचं?
तिसरं.
तिसरं वर्ष. mauli जय हरी. कुठले? संभाजीनगरचे आहेत का? mauli तुम्ही कुठले? जालन्याचे आहेत. आणि कुठल्या गुरुकुलमध्ये शिकताय? म्हणजे सगळे एकाच ठिकाणी शिकताय तुम्ही. अच्छा, आणि कितवीला आहेत? आठवीला शिकतायत. अच्छा, म्हणजे या सगळ्या चिमुकल्यांची ही जी रियाज आहेत ना, ते सगळे सुरू आहेत. पलीकडे सुद्धा दोन अतिशय चिमुकले आहेत, ते बऱ्याच वेळचा पखवाजाचा जो त्यांचा रियाज आहे तो सुरू आहे. मी इंद्रायणी तीरी आलो होतो, माऊलींच्या समाधीचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर इंद्रायणी तीरीवर बसलो होतो. त्यावेळेस मी पाहिलं की हे जे वातावरण आहे ते अत्यंत मंत्रमुग्ध करते. म्हणजे तुम्ही भजनात, कीर्तनात, विशेषतः ज्यावेळेस आषाढी कार्तिकीच्या वाऱ्या निघतात आणि पालख्या निघतात, त्या पालख्यांमध्ये पखवाजांच्या आवाजाने मंत्रमुग्ध होणारे वारकरी आपण हजारोंच्या संख्येने पाहिलेत. पण त्याची जी सुरुवात होती ना, ती या ठिकाणी होते. हे जे चिमुकले वारकरी आहेत ना, ह्या सगळ्या जो जो नाच पंढरपूरमध्ये घुमतो तो आळंदीमध्ये, देहूमध्ये घुमतो. त्याची जी तपश्चर्या आहे ती इथून सुरू होते. mauli बसू का मी? कुठले?
नाशिक.
आणि mauli तुम्ही?
बीड.
बीडचे कुठलं?
पिंपळनेर.
पिंपळनेरचे. पिंपळनेर कुठल्या तालुक्यात आहे? शिरूरला?
नाही, तालुका जिल्हा बीड.
बीड जिल्ह्यात येतं पिंपळनेर. आणि की इथं कधी आले आळंदीला?
तिसरं वर्ष.
mauli तुमचं?
तिसरं, चौथं.
तुम्ही कुठले? नाशिकचे म्हटले का? नाशिकचे कुठले?
त्र्यंबकेश्वर.
काय नाव काय?
स्वप्नील.
पूर्ण नाव सांगा.
स्वप्नील काळू महाकाळ.
आणि तुमचं mauli?
आदित्य गणेश मोरे.
अच्छा, आदित्य महाराज आणि स्वप्नील महाराज. महाराज किती वर्षापासून शिकताय तुम्ही?
मला 4 वर्ष झाले, त्याला 3.
अच्छा, तुम्ही आता मी बघत होतो छान जुगलबंदी सुरू होती तुमची, म्हणजे हे पूर्णपणे जमतंय तुम्हाला आता पखवाज वाजवायला?
हो.
काय म्हणजे यात कसं वर्ग असतात का काही शिकवण्याचे?
बोल असतात बोल.
कसं असतात म्हणजे मला एक थोडं सांगा बरं. म्हणजे काय मला एकदा समजून सांगा की हे बोल शिकवतात कसं नक्की?
म्हणजे ते आमचे महाराज आहेत ना, ते अशी समजून सांगतात, म्हणजे अशी हा असे वाजवायचा, गी असे वाजवायचे.
हा, आता हा जो आता वाजवलं ते काय होतं?
घी. घी.
हा, आणि दुसरं काय असतं?
न.
न. मग कसं असतं मला हळूहळू सांगा सगळं.
हे तीन बोटाने आहे ना, इकडून चोपून मारायचं असं.
हा हा, त्याला काय म्हणतात?
न. न.
न.
नंतर असं खाली ता.
हे ता.
ता.
हा,
करंगळी वाजवायची.
ही करंगळी वाजल्यावर काय?
ता.
ता. ओके. बरं, मी ना आषाढी वारी इथपासून आळंदीपासून पंढरपूरपर्यंत कव्हर केलेली, म्हणजे 3-4 वर्ष मी केली. त्यात पखवाज जे वाजवतात ना त्यांची जुगलबंदी खूप रंगते. तर तुम्हाला असं जुगलबंदीचं शिकवतात का काही?
शिकवतात ना.
मग आता येईल करता तुम्हाला? आता हे बघा यांची जुगलबंदी, म्हणजे पंढरपूरची जे वारी असते ना त्या वारीमध्ये पखवाज वाजणाऱ्यांची दोन महाराजांची जुगलबंदी हा विशेष आकर्षणाचा भाग असतो. आता हे दोन चिमुकले माऊले, ही यांची तपश्चर्या आहे, यांचा रियाज आहे, पण हे जुगलबंदी कसे करतात तुम्ही पहा. mauli सुरुवात करायची आपण, कराय.
mauli जबरदस्त आहे. म्हणजे हे अजून किती कुठल्या गुरुकुलला शिकता म्हटलं तुम्ही?
शांती ब्रह्म गुरुकुल.
अच्छा, तिथं जे रियाज करताय ते तुमचेच मित्र आहेत?
हा.
किती मुलं आहेत?
40.
40 मुलं शिकतायत. काय म्हणजे दिवस कसा सुरू होतो आणि संपतो कधी?
हा, म्हणजे आम्ही सकाळी रोज 5ला उठतो, आंघोळ 7 वाजता प्रार्थना सुरू होते. मग सराव झालं 10 वाजेपर्यंत अभ्यास, 10 नंतर शाळेत जातो.
अच्छा, mauli काय काय शिकवतात बरं? म्हणजे आता आळंदीचं शिक्षण कशा पद्धतीचं घेत असतात?
म्हणजे आळंदीमध्ये वारकरी संप्रदायाचं शिक्षण भेटतं आणि शालेय शिक्षण बी.
अच्छा, शालेय शिक्षण तर आता तुम्ही कितवीला म्हटलं? आठवीला.
आठवी.
आणि तुम्ही पण? तुम्ही नववीला आहे. म्हणजे आता शालेय शिक्षण तर आपलं रेग्युलर असतंच, पण वारकरी संप्रदायाचं शिक्षण जे असतं ते कशा पद्धतीने शिकवतात, काय काय शिकवतात त्यात?
त्यात kirtan शिकवतात, पखवाज आणि तबला आणि गायन.
हा, अच्छा, तुम्ही गायन पण करता?
नाही, आम्ही नाही, दुसरी मुलं, आम्ही पखवाज.
तुमच्यात गायन कोणाला येतं का? ते गायन करणारे इथे येत नाहीत. आणि इथं जे आता मला रात्री दिसत आहेत, म्हणजे मी बऱ्याचदा आलो इथं, सगळ्या इंद्रायणीच्या तीरावर हे पखवाज वाजन सुरूच असतं. किती वाजेपर्यंत हे सगळे मुलं बसतात इथं?
म्हणजे काही मुलं 11 वाजता येतात आणि सकाळी 5 वाजता सुद्धा वाजवतात.
म्हणजे रात्री 11 वाजता येतात आणि सकाळी 5 पर्यंत रियाज करतात.
हा.
मग रात्रभर त्यांचा रियाज सुरू असतो.
हा.
आणि तुम्ही किती वाजता येऊन किती वाजता जातात?
आमची सकाळी लवकर शाळा असते, त्याच्यामुळे आम्ही 8 वाजता येतो आणि 11 वाजता जातो आणि सकाळी डबल 5ला उठतो.
सकाळी 5ला उठता तुम्ही.
हा.
म्हणजे ही फार मोठी तपश्चर्या आहे ना mauli.
हा.
म्हणजे इकडे यायचं काय ठरलं? आई वडील काय करतात mauli?
आई वडील शेती.
शेती करतात. किती शेती माहिती आहे?
8 एकर.
8 एकर शेती. आणि इकडे यायचं ठरवलं कोणी? तुम्ही स्वतः ठरवलं का बरं? तुम्हाला असं का वाटलं की आपण आळंदीत जायला हवं?
मला आवड होती याची, छंद होता.
हा, कितवीपासून?
5वी.
अच्छा, आणि तर हे तुम्हाला कळलं कसं की आपल्याला इकडे जावं बाबा?
ते आमच्या गावामध्ये सप्ताह सुरू असताना तेव्हा मला याचा ओढ लागली.
हा, ओढलं. मग सप्त्याला कोणासोबत जायचे गावात तुम्ही?
ते आमच्या गावात एक पखवाज वाजवायला महाराज यायचे,
हा
त्यांच्या संग मी राहायचो होतो. मग मला पखवाज शिकावं वाटू लागलं आणि मग मी इकडे आलो.
हा, अच्छा. बरं, गावात सप्ताह कोणाचा असतो?
ते गोरक्षनाथ टेकडीवरचे नवनाथ बाबा असते त्यांचा.
हा हा, नवनाथ बाबांचा सप्ताह असतो. आणि आता बरं तुम्ही पाचवीला होते, सप्त्याला पहिल्यांदा कधी गेले आठवते?
हा, पहिली दुसरीला.
कोणासोबत?
म्हणजे गावातल्या सप्त्यात जायचो.
गावातल्या सप्त्यात, म्हणजे आई वडील सोबत असायचे.
हा.
आई वडील माळकरीच का?
हा.
mauli, तुम्ही कसे इकडे आले बरं?
माझ्या घरचे म्हणले इकडं असे शिक्षण घ्यायला.
आई वडील काय करतात?
शेती.
शेतीच करतात. पण त्यांनी ठरवलं की बाबा तू आता जाऊन पखवाज शिक किंवा kirtan शिक, bhajan शिक. तुम्हाला गायन वगैरे जमतं?
गायन नाही, पखवाजन kirtan.
kirtan जमतं तुम्हाला? मग आता केली सुरुवात काही?
झालेत, मला kirtan करता येतात आता.
kirtan करता येतो तुम्हाला? कुठला म्हणजे कीर्तनाचे कसे टप्पे कसे असतात त्याचे?
म्हणजे ते दृष्टांत असतात.
हा.
असे दृष्टांत थोडे जोग असतात, काही काही दृष्टांत असतात, काय आपल्याला मनाने टाकायला लागतात ते.
हा. फार पुण्याचं काम असतं. कीर्तनामधून प्रबोधन तर आपण करतच असतो. आता ही फार मोठी परंपरा आहे महाराष्ट्राला आणि ती परंपरा तुम्ही पुढे घेऊन जाणार आहेत mauli. खरं तर आता तुमचा हा सगळा रियाज चालू आहे, त्यामध्ये तुम्ही मला वेळ दिला बोलायला. खरं तर खूप खूप शुभेच्छा mauli तुम्हाला, आणि ही तुमची जी प्रबोधनाची सेवा जी आहे ती अशीच निरंतर सुरू ठेवा. मी उठतो आता, तुमचा चालू द्या तुमचं रियाज. हे छोटे छोटे जे सगळे तुम्ही पाहत असाल ना, हे इंद्रायणीच्या काठीवर खूप सारे मुलं आहेत. अजूनही तिथं पहा तुम्ही, तिथेही काही पखवाज वाजणारे mauli बसलेले आहेत, महाराज बसलेले आहेत. त्यांच्याकडे जाऊयात आपण, त्यांच्याशी पण बोलण्याचा प्रयत्न करूयात. mauli येऊ?
या ना.
कुठले?
हिंगोली.
हिंगोलीचे आहेत तुम्ही?
हो.
हिंगोलीचे कुठले?
हिंगोलीमध्ये शेनगाव तालुका, सुलदली गाव.
सेनगाव तालुका. अच्छा, ते सोपान महाराज सानप वगैरे
हा, आमच्या गावाजवळून 10 किलोमीटर त्यांचं गाव आहे.
कुठले आहेत ते?
वेलतुरा.
ते एलतुऱ्याचे आहेत. तुम्ही mauli?
आम्ही सोबत.
सोबतचे आहेत. अहो, माझा एक मित्र आहे विष्णू सानप, तो त्यांचा बंधू आहे. तर तो बघा या सगळ्यामध्ये असतो, त्याला माहिती आहे बऱ्यापैकी. बरं, आता तुम्ही हा रियाज किती वाजता सुरू करता?
आता आम्ही 9, 10, हा, ठेवा.
हे ठेवू साईडला?
आम्ही 10 वाजता दररोज येतो रात्री आता आणि सकाळी 5 पर्यंत असतो.
हा, 5 पर्यंत हा रियाज तुम्ही चालू ठेवणार?
हा, 5 पर्यंत रियाज चालू ठेवतो.
अच्छा, बरं, आता मी काही याच विद्यार्थ्यांशी बोललो ना, त्यांचं म्हणणं आहे की इथं टप्पे असतात, म्हणजे कोणी पखवा शिकायला येतं, कोणी गायन शिकायला येतं.
हा,
मग तुम्ही काय शिकताय?
पखवाज शिकतो.
गायनचं काय काय असतं, म्हणजे त्याचे वेगळे विद्यार्थी असतात?
गायनाचं कसं असतंय, गायनाचं घाटावरती सराव करायला येत नाहीत.
हा
त्यांचं ते पेटी ते रूमवरती राहून रियाज करू शकतात.
हा
आणि म्हणजे कारण काय आहे, रूमवरती जास्ती आवाज येतो ना पखवाजाचा, आणि घाटावरती कोणी काय म्हणत नाही ना, तिकडं वाजवायला प्रॉब्लेम होतो, लोकांना जवळपासचा त्रास होतो, त्याच्यामुळे घाटावरती यावं लागतं रियाज करायला, असा विषय.
हा हा हा. आता त्यांनी मला सांगितलं की यात जुगलबंदी असते किंवा ते ताल कसे शिकवतात, ते त न कसं वाजवतात, ते आता ते सगळं सांगत होते.
हा,
यात जुगलबंदीचा प्रकार कसा असतो, त्याचे वेगळं शिक्षण दिलं जातं का?
जुगलबंदी म्हणजे काय असतंय की समोरच्याने चक्रधार बाजूला की मग त्यांनी आपण वाजवायचं चक्रधार, असं वेगवेगळं म्हणजे एक हे राहत त्याच्यामध्ये जुगलबंदी कसं ते त्यांनी वाजवली की आपण वाजवायचं, चढावून चढ असं त्याला दाखवू शकतो की वाजवा चक्रधार वाजवा एखादा.
अच्छा, एखादा मिनिट दाखवू शकता का मला?
हे कसं आता हे झालं एक चक्रधार, आता मी वाजलो, आता हे नंतर दुसरा वाजून दाखवणार काहीतरी विशेष नवीन, याला म्हणतात जुगलबंदी, असं असतंय, असा विषय.
mauli? हा हा हा. तुम्ही वारीला पण जात असाल ना?
हा वारीला जातो ना, माऊलीकडून.
आता आळंदीत किती वर्षापासून?
आळंदी झाले 4-5 वर्ष झाले.
तुम्हाला mauli? 2 वर्ष झाले तुम्हाला. अच्छा, आणि इकडे यायचं कसं ठरलं बरं?
यायचं लहानपणापासून एक छंद होता की पखवाज शिकायचा.
हा.
अगोदर गावामध्ये थोडं भजनामध्ये टाळ वगैरे वाजवणं हे शिकलं, नंतर थोडा थोडा छंद वाढत गेला, आवड निर्माण झाली. मग नंतर अशी मनामध्ये एक इच्छा झाली की मला पखवाज शिकायचा आहे. मग आळंदीमध्ये मला महाराजांनी आमच्या एक गावाकडे त्यांनी मार्गदर्शन केलं की आळंदीमध्ये या या ठिकाणी जा तू, तिथे इथं राहायची सोय केली. नंतर मग <clears throat> classes वगैरे लावले, नंतर मग थोडं थोडं असं झालं.
चालू द्या, तुमचा हा फार मोठं काम, ही तपश्चर्या आहे तुमची. आता हे आलेले आहेत, हे सगळे पखवाज वाजवण्यासाठी आलेले आहेत आणि आता बघा 11 वाजता आलेत आणि 5 वाजेपर्यंत हे या ठिकाणी थांबतील, घाटावर थांबतील इंद्रायणीच्या. आणि इंद्रायणीच्या घाटावर जाऊन हे सगळं यांचा जो सगळा रियाज आहे तो पहाटे 5 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. महाराष्ट्रात जी मोठी संत परंपरा आहे, म्हणजे अगदी ज्ञानेश्वर mauli पासून तुकाराम महाराजांपासून तर अगदी आजच्या संतांपर्यंत फार मोठी संत परंपरा या महाराष्ट्राला लाभलेली आहे. आणि त्यामध्ये ही पुणे जिल्ह्यातला आळंदी, देवाची आळंदी हे जे देवस्थान आहे आणि त्याच्या ह्या इंद्रायणीच्या तीरी हा जो इथं असंख्य वैष्णवांचा जो मेळा भरत असतो, तिथंच त्याच तीरावर बसून रात्रभर हे जे छोटे छोटे मुलं आहेत त्यांचे हात पखवाजावर पडतात आणि त्याच तालाने, त्या आवाजाने संपूर्ण आळंदी नगरी दुमदुमून निघत असते. त्या व्हिडिओत आपण इथंच थांबूयात. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला हे कमेंट करून नक्की सांगा. अजून कुठल्या पद्धतीचे व्हिडिओ पाहायला तुम्हाला आवडेल हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला मात्र विसरू नका. थांबूया तिथं. धन्यवाद.